हा बाबा वापीवरून आलेला आहे. त्याचं नाव आहे शांतीलाल. त्याच्या तीस वर्षापासून त्याच्या नश्याचे व्यसन होतं. हा भरपूर बाबा दारू प्यायचा. हा बाबा सांगतो की इथं मला एक महिना झाला आल्यावर तिला कोणीतरी त्यांचे नातेवाईकांनी त्याला सांगितले की ब्राह्मण ब्राह्मणवाडी गावामध्ये जा. तर हा बा हा बाबा इकडे प्रार्थनेला आला. एक महिना झाला. हा बाबा सांगतो तीस वर्षापासून नशा करत होता, तो नशाचा व्यसन निघून गेलेला आहे. तसंच त्याचा तीन वर्ष झालं त्याचा पाय भरपूर दुखत होता, तो सुद्धा बरा झालेला आहे. म्हणून हा बाबा प्रभू येशूला धन्यवाद देत. आपण पण जोरात टाळ्या वाजवून प्रभू येशूला धन्यवाद देऊया.
आणि आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. प्रभू येशू स्वतः तुम्हाला स्पर्श करेल आणि तुमचा आजार नाहीसा करेल. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद होत. धन्यवाद.